आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, सोमनाथ सूर्यवंशीला न्याय, सोमनाथ सूर्यवंशीला न्याय. अरे देत कसे नाही, अरे मिळत कसं नाही?
विजयदादा वाकोडेला न्याय, अरे विजयदादा वाकोडेला न्याय, स्वर्गीय संतोष देशमुखला न्याय.
सोमनाथ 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 सूर्यवंशीवर मारहाण करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांची हकालपट्टी.
अरे देवेंद्र फडणवीस होश में आओ, होश में आओ, होश. अरे दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. अरे हुकुमशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. अरे हिटलरशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं. सोमनाथ सूर्यवंशीच्या मारेकऱ्यांना शिक्षा झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. सोमनाथ सूर्यवंशीच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
आंबेडकरी.
येत्या सत्तावीस तारखेला लॉंग मार्च मध्ये सामील व्हा. येत्या सत्तावीस तारखेला छत्रपती संभाजीनगर मध्ये होणाऱ्या ऐतिहासिक लॉंग मार्च मध्ये सामील व्हा. सत्तावीस जानेवारी रोजी शहरात होणाऱ्या ऐतिहासिक लॉंग मार्च मध्ये सामील व्हा.
ज्या कामासाठी जमलेलो आहोत तो की येत्या सत्तावीस तारखेला परवा आपल्या या संभाजीनगर शहरामध्ये जो परभणीवरून निघालेला लॉंग मार्च आहे तो मुंबईला जाणार आहे. तो लॉंग मार्च येत्या सत्तावीस तारखेला संपूर्ण शहरा शहरभरामधून आपल्या बुद्धलेणी औरंगाबाद या ठिकाणी येणार आहे आणि त्या ठिकाणी आपण त्या लोकांची सर्वांची राहण्याची खाण्याची व्यवस्था केली आहे. तर लॉंग मार्चचा जो काही विषय आहे तो सर्वांना माहीत आहे की परभणीला जो काही संविधानाच्या संविधान चौकामध्ये काही तोडफोड झाले आणि त्यानंतर जो काही त्या पोलिसांच्या होममेड ऑपरेशनमध्ये आपला भीमसैनिक आयुष्यमान सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू पावला आणि त्याच ऑपरेशनमध्ये आमचे आपले का ज्येष्ठ कार्यकर्ते आयुष्यमान वाकोडे साहेब, विजय वाकोडे साहेब त्यांचासुद्धा नाहक बळी गेला. तर या दोघांनाही सुद्धा ज्या मोर्चामुळं ज्या याच्यामुळं नाहक बळी गेला, त्यांचा त्यांना मृत्यू मृत्यू त्यांना आला, तर त्या लोकांच्या कुठल्याही प्रकारचा जे गुन्हा झाला नाही, ज्या लोकांनी ज्या लोकांनी याच्यावरती हल्ला केला, हे केला गुन्हा, तर त्या लोकांना कुठल्याही प्रकारचा त्यांना हे झालं नाही, ते शिक्षा झालं नाही. आणि या न्याय मिळण्यासाठी आपण तो त्या परभणीत लोकांनी हा लॉंग मार्च करायला आहे. तर त्या आपण या ठिकाणी या ठिकाणी आपण हेच हे करत आहोत की लॉंग मार्चसाठी जे काही लोक त्यांनी आलेले आहेत त्या लोकांना या ठिकाणी राहायला आपण सुविधा केली आणि सर्व संपूर्ण औरंगाबाद शहरामधल्या आंबेडकरी चळवळीच्या सर्व कार्यकर्त्यांना आणि सर्व दिगर्भात भीमसैनिकांना या ठिकाणी भिक्खू संघाच्या वतीनं आव्हान आहे की सर्व त्या सर्व लॉंग मार्चमध्ये सहभागी व्हावं आणि तो संपूर्ण जो लॉंग मार्च आहे त्या लॉंग मार्चमध्ये मोठ्या संख्येने सहभागी होऊन आपण त्या ठिकाणी त्यांची मुक्कामाची व्यवस्था केली केली आहे. आणि हा आपण लॉंग मार्चच्या लोकांनी जो काही न्याय मागण्यासाठी केला आहे की मोठा जर संख्या मोठी असेल तर दबाव येईल सरकार शासनावरती आणि या सरकारवरील दबाव आल्यानंतर तो चांगला आपण त्या लोकांना न्याय देण्यासाठी आपण मदत करू अशा प्रकारचा लॉंग मार्चसाठी आपण ह्या नियोजनाची केलेली व्यवस्था केली आहे आणि त्या अनुषंगाने आपण ही मोर्चा मीटिंग आयोजित केली आहे.
रूट कसा रस्ता?
अ,
लेणीत पोहोचणार आहे मग रस्त्यामध्ये स्वागत कुठं कुठं होणार
हो.
त्या ठिकाणी
आहे? लोक सहभागी होणार आहेत.
हां, त्या ठिकाणी जेव्हा सव्वीस तारखेला जे चंपावती लॉन्समध्ये थांबणार येतं आणि सत्तावीस तारखेला इथून जेव्हा निघणार येतं त्यानंतर प्रत्येक चौकामध्ये, शहरामध्ये प्रत्येक चौकामध्ये आपले भीमसैनिक भीमसैनिकांनी त्या लोकांची स्वागताची, त्यांच्या खाण्यापिण्याची, जीवनावश्यक वस्तू वस्तूंची पुरवठा करण्यासाठी सर्व भीम भीमसैनिक पुढे आलेले आहेत आणि प्रत्येक चौकामध्ये त्यांचे स्वागत होणार आहे. आणि आपल्या क्रांती चौकामध्ये एक अभिवादन सभा होणार आहे. त्या ठिकाणी सुद्धा अभिवादन करून नंतर आपला पैठण गेट मार्गे, सिरी चौक मार्गे आपल्या भडकल गेटला येणार आणि तिथून मग परत विद्यापीठ गेट मार्गे आपण दरणीला जाणार आहोत.
यामध्ये काही स्थानिक अखिल भारतीय भिक्खू महासंघाचे पदाधिकारी आणि आंबेडकरी अनुयायी काही त्या लॉंग मार्चमध्ये त्यांच्याबरोबर इथून मुंबईपर्यंत जाणार आहेत का? काही आपल्याकडे माहिती आहे?
हा तशा प्रकारचे काही लोक, बरेचसे भीमसैनिक जे आपण आपले हे औरंगाबाद शहर, संभाजीनगर शहर जे आहे चळवळीचं केंद्र आहे, इथूनच चळवळी निर्माण होतात आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जातात. तर इथून बहुसंख्य लोकांनी त्या ठिकाणी जातील अशा प्रकार अशा प्रकारची अपेक्षा आहे.
मागच्याच हप्त्यामध्ये सर्व.
हा जो काही लॉंग मार्च आहे तो आपण न्याय मागण्यासाठी लॉंग मार्च करत आहोत आणि लॉंग मार्चमध्ये फक्त बौद्ध समाजावरती किंवा कुणावरती हे नाही तर समाज सर्व समाजाच्या वतीनं न्याय मागण्यासाठी जो काही न्याय होतो आणि अत्याचार होतो, शासनाकडून अत्याचार होतो, तो अत्याचार त्या विरोधात सर्व समाजाच्या वतीनं, फक्त बौद्ध समाजात नव्हे तर सर्व समाज त्या ठिकाणी जे लोक इथे राहतात ते सर्व समाजाच्या वतीनं, सर्व पक्षीय सर्व समाजाच्या वतीनं या ठिकाणी लॉंग मार्च काढला. त्यामुळे सर्व समाजाचा आपले या ठिकाणी सहभागी होतील अशा प्रकारची अपेक्षा आहे.
परभणी येथे जो काही कोम्बिंग ऑपरेशन नाव ऑपरेशनच्या नावावर परभणी पोलिसांच्या वतीने जो काही भीमसैनिकावर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर अत्याचार झाला, त्यामध्ये एक जिगरबाज भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी याचा त्या पोल पोलीस मारहाणीमध्ये मृत्यू झालेला आहे. त्यानंतर आंबेडकरी समाजाचे नेते विजयदादा वाकोडे यांचंही निधन, यांचाही बळी त्या कोम्बिंग ऑपरेशनमुळे गेलेला आहे. आणि यासाठी शासनाकडे विविध प्रकारचे निदर्शने, आंदोलने, मोर्चे काढूनही आम्हाला आत्तापर्यंत या ठिकाणी न्याय मिळाला मिळालेला नाही. दोषी पोलीस प्रशासनावर अद्यापपर्यंतही तेथील स्थानिक प्रशासनाने, सरकारने या ठिकाणी गुन्हे दाखल केलेले नाहीत. त्याच्या विरोधामध्ये परभणी येथील भीमसैनिकांनी सतरा तारखेपासून त्या ठिकाणाहून लॉंग मार्च चालू केलेला आहे आणि तो ऐतिहासिक लॉंग मार्च आपल्या छत्रपती संभाजीनगर शहर, जे आंबेडकरी चळवळीचं केंद्रबिंदू म्हणून ओळखलं जातं अख्ख्या महाराष्ट्रामध्ये, या छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये तो लॉंग लॉंग मार्च येत्या सत्तावीस तारखेला या ठिकाणी येणार आहे. कॅम्ब्रिज चौक, क्रांती चौक, पैठण गेट ते सिटी चौक मार्गे विद्यापीठ गेट आणि बुद्धलेणी या ठिकाणी तो जाणार आहे. यासाठी समस्त आंबेडकर चळवळीच्या वतीने या ठिकाणी पूर्ण व्यवस्था अखिल भारतीय भिक्खू संघ व सर्वपक्षीय आंबेडकरवादी संघटनेच्या वतीने या ठिकाणी करण्यात आलेला आहे. व जोपर्यंत सोमनाथ सूर्यवंशी, विजयदादा वाकोडे आणि देशमुख यांना न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही आमचा आवाज या ठिकाणी रस्त्यावर उतरून आंबेडकरी आंबेडकरवादी संघटना या बुलंद करतच राहतील. आ आमचा इतिहास आहे की जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही रस्त्यावरची लढाई संपवत नाही आणि हा लॉंग मार्च मंत्रालयावर लाखोंच्या संख्येने धडकणार आहे. त्यासाठी स महाराष्ट्रातल्या सगळ्याच आंबेडकरवादी संघटना व संविधानवादी संघटना या आमच्या सोबत आहेत. पूजनीय भिक्खू संघ या लॉंग मार्चचं नेतृत्व करत आहे व आम्ही मंत्रालयावर लाखोंच्या संख्येने धडकून या शासनाला आमची ताकद दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत.